नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभले कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभले कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली.
विजय शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित दगडोजीराव देशमुख कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, मोरे चौक, बजाज नगर, वाळूज, छत्रपती संभाजीनगर. साईनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, वाळूज, छत्रपती संभाजीनगर महाविद्यालयातील विविध शाखा BA MSc, Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठ, BCom, Chemistry, BA MA Marathi, इतिहास, BASc, Botany, BCS BCom MCom, BASc M Lib, Computer Science, B Lib. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. संस्थापक सचिव इंजिनियर विजय राऊत, प्राचार्य डॉक्टर राहुल हजारे, सचिव प्राचार्य विलास राऊत, उपप्राचार्य डॉक्टर संजय सांभाळकर, उपप्राचार्य डॉक्टर युवराज धबडगे, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.